खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. चंद्रनाडीला सगळ्यांनी ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. अलगद डोळे मिटून घ्यायचे आहेत. बंद डोळ्यांमधून श्री महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. बघा, सायंकाळची सुंदर अशी वेळ. साक्षात श्री महालक्ष्मींना आपण आपल्या घरामध्ये आमंत्रण देत आहोत. सुवासिक धूप आपण त्यांच्यासाठी लावलेला आहे. तुपाचा दिवा आपण लावून घेतलेला आहे. श्री महालक्ष्मींच्या आगमनाची वेळ, त्यांच्यासाठी आपण छान महालक्ष्मींची पावले आपल्या घराबाहेर काढलेली आहेत. नवरात्रीचा आजचा पहिला दिवस, घटस्थापना. श्री गणेशांना वंदन करून आपण आपल्या आजचे ध्यान सुरू करत आहोत. कलशरूपी श्री गणेशांना आपण आपल्या देवघरामध्ये प्रस्थापित केलेले आहे. घटस्थापना एक पवित्र संस्कार जो अनादी कालापासून आपल्यामध्ये चालत आलेला आहे. मा दुर्गा देवींची विविध रूपे, त्या मा दुर्गा देवींचे पहिले स्वरूप शैलपुत्री देवी, त्यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. कल्पना करा, साक्षात श्री महालक्ष्मी शैलपुत्री देवी यांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये विराजमान झालेल्या आहेत. नंदीदेवावर त्या स्वार होऊन आलेल्या आहेत. नंदीदेव म्हणजे शिवशक्ती स्वरूप असलेले पांढरे शुभ्र नंदीदेव, त्यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. अतिशय सुंदर असे स्वरूप असलेली शैलपुत्री देवी, श्री महालक्ष्मींचे सुंदर असे स्वरूप, जे आपण देवी पार्वतींचे पण स्वरूप मानतो. आदिमाया आदिशक्ती यांची विविध रूपे, त्यांना आपण मनापासनं त्यांचे पूजन करत आहोत. बघा, ही सुंदर अशी देवी जिच्या एका हातामध्ये त्रिशूल आहे, दुसऱ्या हातामध्ये तिने कमळ पुष्प घेतलेले आहे. सतरजतम गुणांनी युक्त हे त्रिशूळ. या त्रिशूळामधून जणू काही आपल्याला या मनुष्य योनीचा बोध होत आहे. म्हणजे धर्म, अर्थ आणि मोक्ष. खूप आभार मानायचे शैलपुत्री देवींचे.
या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण ह्या जन्माचे कल्याण करत आहोत. कल्पनेमधून आपण महालक्ष्मींना शैलपुत्री देवीच्या स्वरूपात बघत आहोत. अशी अतिशय सुंदर असे स्वरूप असलेली शैलपुत्री देवी आपल्या घरामध्ये त्या विराजमान झालेल्या आहेत. हिमालय पुत्री जी मनाने अतिशय कणखर आहे, निडर आहे, जी कशालाही घाबरत नाही, सतीचे सुंदर असे स्वरूप असलेली शैलपुत्री देवी प्रत्येक संकटांची ती मात करत आहे. प्रत्येक क्षणाला या सुंदर देवतेचे खूप आभार. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. या देवीला साष्टांग प्रणिपात. आता आपल्या कल्पनेमधून ह्या देवीला महालक्ष्मींच्या स्वरूपामध्ये बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सायंकाळची पवित्र अशी वेळ, साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत. महालक्ष्मी म्हणजे ज्या खरंच लक्ष्मीच्या स्वरूपांमध्ये त्यांचं आपल्याकडे आगमन झालेले आहे. समृद्धता ही महालक्ष्मींद्वारे आपल्याला प्राप्त होत आहे. बघा, त्याप्रमाणे आपले विचार झालेले आहेत. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू, पृथ्वी तत्व स्वरूपामधील कोल्हापूरमध्ये श्री महालक्ष्मी देवी यांना बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर असा साज शृंगार त्यांनी केलेला आहे. त्यांच्या भाळी सुंदर असा लाल मळवट आहे. आंबे हळद त्यांच्या कपाळी आहे. सुंदर असा सोनेरी मुकुट त्यांनी धारण केलेला आहे. त्यांच्या गळ्यामध्ये असंख्य सुवर्ण अलंकार आहेत. जणू साक्षात लक्ष्मी त्यांच्या पायाशी लोळण घालत आहेत. अशा ह्या महालक्ष्मी देवी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
कल्पना करा त्यांनी भाळी लावलेला हळद कुंकवाचा मळवट, ज्याद्वारे सुंदर असा प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. सुंदर असा पिवळा आणि लालसर प्रकाश. साक्षात महालक्ष्मी देवींसमोर आपण बसलेलो आहोत. त्यांना एक मनापासून प्रार्थना, एक आर्तसाद या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये या चक्रावर विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम गम गणपते नमः. कल्पना करा लाल रंगाचे जास्वंदाचे फूल आपण श्री गणेशांच्या चरणी अर्पण केलेले आहे. या चार पाकळ्या ज्या आपल्यामध्ये असलेले विविध गुण याच्याशी संबंधित, या फुलाच्या मधल्या गाभ्यावर आहे लम बीजाक्षर आणि अनुक्रमे जी उपबीज मंत्र आहे त्याचं उच्चारण आपण करणार आहोत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा, दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करा. लम वम शम शम सम. साक्षात गणपती बाप्पांचे पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये आपले विचार झालेले आहेत, ज्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय खूप सक्षम झालेले आहेत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती, एक पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी, देवी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत.
आपल्यामध्ये पण आहे हे देवी तत्व, ईश्वरी तत्व. जेव्हा आपल्या विचारांमध्ये समृद्धता येते तेव्हा लक्ष्मी तत्व आपल्यामध्ये आले आहे हे समजून घ्यायचे. जणू साक्षात श्री महालक्ष्मींचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. भरभरून त्यांचे आशीर्वाद या सायंकाळच्या वेळेला आपल्याला मिळत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र पृथ्वी तत्व स्वरूपामधील महालक्ष्मींना आपण आपल्या समोर बघत आहोत. या पृथ्वी तत्व स्वरूपामधील श्री महालक्ष्मी अंबाबाईंचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत आजच्या पवित्र दिवशी. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या. बघा, याच्यामध्ये असलेले पवित्र अमृता समान जल ज्याचा संबंध आहे शरीरातल्या जलतत्वाशी. या नद्यांमध्ये अशी शक्ती आहे की आपल्याकडनं कळत न कळत जर काही चुका घडल्या असतील तर त्याचे निर्मूलन करण्याची शक्ती या जलामध्ये. प्रत्येक क्षणाला या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करा, या पवित्र वेळेला आपण गंगा जलाने, पवित्र नर्मदा मैयाच्या जलाने प्रोक्षण करत आहोत. भरभरून ह्या नद्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दैवी स्वरूपामध्ये असलेल्या ह्या पवित्र नद्या, त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम वम बीजमंत्रांद्वारे जी कंपनं आपल्या शरीरात तयार होत आहेत त्याकडे लक्ष द्यायचे. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. मणिपूर चक्र अतिशय महत्त्वाचे चक्र ज्याचा संबंध आहे सूर्यनारायणांशी. सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचंय.
तेजाची देवता, अग्नीची देवता, जिचा संबंध आहे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने आपली बुद्धी अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे दिवसेंदिवस आपली आंतरिक शक्ती वाढत आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा उच्छ्वासाद्वारे निघून गेलेल्या आहेत. ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, सूर्य, चंद्र आणि इतर ग्रह यांचे खूप आभार मानायचे. या दिव्य शक्तींचा संबंध आपल्या शरीरामधल्या चक्राशी. चंद्रनाडीद्वारे आपले चंचल मन अतिशय शांत झालेले आहे. या शांत मनाद्वारे आपण ह्या देवी तत्वाशी एकरूप होत आहोत. आपल्यामध्ये असलेल्या लक्ष्मी तत्वाचा आपण शोध घेत आहोत. प्रत्येक गोष्टीचे जेव्हा आपण आभार मानतो तेव्हा त्याशी महालक्ष्मींची भरभरून आपल्यावर कृपा व्हायला लागते. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. बघा, महालक्ष्मी म्हणजे दुःख दारिद्र्य मोचन जिच्यामुळे होते अशा श्री महालक्ष्मी. त्यांचे स्तोत्र आत्ता आपण म्हणणार आहोत. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदानंदे महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कौमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरे धरे देवी रत्नाभरणभूषिते जगत्प्रिये जगन्नाथे महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्मे महारौद्रे महाशांते महोदये महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी पद्महस्ते जगत्पूजे महालक्ष्मी नमोस्तुते.
सर्वेशे सर्ववरदे सर्वदुःख विनाशिने सर्वगौगरे हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी यादशक्तेह गोचरे योगजे योग संभूते महाकाली नमोस्तुते. महालक्ष्मकं पुण्यं यः पठेद भुक्तिमुक्तिदं दुःखदारिद्र्यनिर्मुक्तः सर्वं कामनमाप्नुयात्. श्री महालक्ष्मी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी नमोस्तुते. इति श्री करवीर महात्म्ये सर्वकामनापूर्तिकरं श्री महालक्ष्मी स्तोत्र संपूर्णम. मनापासून डोकं टेकवून श्री महालक्ष्मींना नमस्कार. कल्पना करायची, साक्षात श्री महालक्ष्मी भरभरून आपल्याला आशीर्वाद पाठवत आहेत. आपल्यामध्ये असलेल्या लक्ष्मी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दुःख दारिद्र्य मोचन करणारं हे अतिशय पवित्र असे स्तोत्र. जेव्हा या आयुष्यामध्ये आपल्याला दुःखच राहत नाही, सातत्याने जेव्हा आपल्याला चांगल्या अनुभूती यायला लागतात, तेव्हा समजायचे की आपण ह्या लक्ष्मी तत्वाशी एकरूप होत आहोत. जी काही आपल्या आयुष्यात येणारी संकटं आहेत त्याची तीव्रता या वैश्विक शक्तीच्या महालक्ष्मींच्या आशीर्वादाने कमी झालेली आहे. आत्तापर्यंत आपल्याला आयुष्यामध्ये ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती आपल्याला भेटलेल्या आहेत, त्या प्रत्येकाचे खूप आभार. आपल्यासारख्या गोष्टी कदाचित कोणाला मिळाल्या पण नसतील. प्रत्येक क्षणाला या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. असे मानण्यात येते की खूप पुण्यकर्म केल्यानंतर ही पवित्र मनुष्य योनी आपल्याला मिळते. प्रत्येक क्षणाला या जन्माचे खूप आभार. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. अखंड नामस्मरण आपण करत आहोत. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत श्री महालक्ष्मींचा पूर्ण एकरूप होऊन मंत्र म्हणायचा आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. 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 या लक्ष्मी तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सातत्याने चांगले विचार याचा पाठलाग आपण करत आहोत. या सुंदर दिवे लागणीच्या वेळेचे खूप आभार. श्री महालक्ष्मींची पावले जी आपल्या घराबाहेर आपण काढलेली आहेत, त्याद्वारे महालक्ष्मी आतमध्ये आलेले आहेत. एक सुंदर सुवास असा सगळीकडे पसरलेला आहे. जणू छान असा चंदनाचा वास आपल्याला येत आहे. आपल्या डोक्यावर त्यांचा त्यांच्या आशीर्वादाच्या हाताचा मऊ स्पर्श जाणवत आहे. त्या स्पर्शाची अनुभूती सगळ्यांनी घ्यायची आहे. पूर्ण शरणागती महालक्ष्मींपुढे. त्यांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. आपल्या शरीरामधल्या नऊ चक्रांमध्ये आपल्याला वेगळी कंपनं जाणवत आहेत. त्या कंपनांकडे लक्ष द्या. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर दिव्य असा प्रकाश पसरलेला आहे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये होत आहे.
खूप आभार मानायचे महालक्ष्मी देवींचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. अतिशय भरलेल्या मनाने आपण महालक्ष्मींचे स्वागत करत आहोत. सुंदर सुवासिक फुले महालक्ष्मींच्या स्वागतासाठी आपण आपल्या देवघरात अंथरलेली आहेत. त्या सुंदर फुलांचा वास सगळीकडे पसरलेला आहे. सुंदर सुवासिक असा धूप आपण लावलेला आहे. आता आज्ञाचक्रामधनं महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर असे पाणीदार डोळे जे आपल्याकडे बघत आहेत. आता त्यांच्या मळवटाकडे बघण्याचा प्रयत्न करा. लाल आणि पिवळ्या रंगाचा मळवट, ज्याद्वारे आपले मूलाधार चक्र आणि मणिपूर चक्रामध्ये आपल्याला हालचाल जाणवत आहे. जणू साक्षात महालक्ष्मींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. आता सुंदर असा चंदनाचा टिळा बघण्याचा प्रयत्न करा. हा चंदनाचा टिळा त्यांच्या कंठस्थानी आहे. त्याद्वारे जलतत्वामध्ये आपल्या हालचाल होत आहे. स्वाधिष्ठान चक्रामध्ये आपल्याला कंपन जाणवत आहेत. आणि त्यानंतर सुंदर अशी विड्याची हिरवी पाने बघण्याचा प्रयत्न करा. आज नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापनेचा पहिला दिवस. सुंदर विड्याच्या पाण्यांची माळ आपण घटावर चढवलेली आहे, ज्याद्वारे सुंदर असा हिरवा प्रकाश आपल्या अनाहत चक्राला सुखावत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अनाहत चक्राचे. वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे.
आकाशी रंगाची साडी महालक्ष्मींनी परिधान केलेली आहे. ही आकाशी रंगाची नऊवारी साडी जी आपल्या शरीरातल्या नऊ चक्रांशी, नवग्रहांशी, नवरसांशी, नवरत्नांशी संबंधित, या नवरात्रीशी संबंधित, या नवरात्रीमध्ये आहे आकाश तत्वरूपी मा दुर्गा देवींचे भरभरून आशीर्वाद जे या क्षणाला आपल्याला मिळत आहे. अतिशय हुशार असलेली ही पवित्र मनुष्य योनी, ज्यामध्ये आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे त्या तत्वांशी आपण एकरूप होत आहोत. आकाश तत्वरूपी आपले विचार चांगलेच झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे. पवित्र आत्म्याद्वारे शील महालक्ष्मींच्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि एक एक बीजमंत्रांचं उच्चारण करायचंय. राम डम ढम नम तम थम दम धम नम पम फम. अग्नितत्व स्वरूपामधील नवदुर्गांची विविध रूपे त्यांच्याशी आपण एकरूप होत आहोत. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्री ह्या पवित्र उत्सवाद्वारे नवविधा शक्तींचा आपण आजपासून जागर करत आहोत. ओम श्री नवदुर्गा देवी नमो नमः. ओम श्री नवदुर्गा देवी नमो नमः. ओम श्री नवदुर्गा देवी नमो नमः.
ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. ओम ब्रह्मचारिणी देवी नमो नमः. ओम चंद्रघंटा देवी नमो नमः. ओम कुष्मांडा देवी नमो नमः. ओम स्कंदमाता देवी नमो नमः. ओम कात्यायनी देवी नमो नमः. ओम कालरात्री देवी नमो नमः. ओम महागौरी देवी नमो नमः. ओम सिद्धिदात्री देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला या पवित्र दिवसांचे खूप आभार. मा दुर्गा देवींचे खूप खूप आभार. सगळ्या बीजमंत्रांचे खूप आभार. परत दीर्घ श्वास घ्या आणि बीजमंत्रांचं उच्चारण करा. लं वं रं यं हं औं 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 औं. शिव आणि त्यांची शक्ती असलेली देवी पार्वतींची विविध रूपे यांच्याशी आपण एकरूप होत आहोत. साक्षात श्री महालक्ष्मी देवी शैलपुत्री देवीच्या स्वरूपामध्ये भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहे. या सायंकाळच्या पवित्र वेळेला या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे.